कमिशन ऑफ इंडिया बद्दलचं अपडेट काय, तर ठीक आहे, आपण चीफ इलेक्शन कमिशनर्स बघितले होते आणि आपण काय म्हणलं होतं, इलेक्शन कमिशनरची नावं तिथली आपण नको करूया म्हणलं होतं, कारण का नंतर ज्ञानेश कुमार आणि काय सुखबीर सिंग संधू यांची नियुक्ती आपण काय केली, इलेक्शन कमिशनर म्हणून केलेली आहे. कधी? चौदा मार्च दोन हजार चोवीस ही करंटची न्यूज असेल. यांची नियुक्ती का महत्वाची ठरते? यांची नावं तर पाठच करायचे, ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू यांची नावं पाठ करायचे. यांची नियुक्ती का महत्वाची ठरते? तर यांची नियुक्ती ही नव्या कायद्यानुसार झालेली आहे. कोणता नवा कायदा? इलेक्शन कमिशनर्स किंवा चीफ इलेक्शन कमिशनर्स आणि इलेक्शन कमिशनर्स, ठीक आहे, यांच्या नियुक्ती, सेवेच्या अटी आणि पदाची टर्म किंवा आपण त्याला म्हणूया अपॉइंटमेंट किंवा काय कंडिशन्स ऑफ सर्व्हिस किंवा टर्म, अशाबद्दल एखादा कायदा आपण म्हणतो दोन हजार तेवीसचा, या कायद्यानुसार ही नियुक्ती झालेली आहे. तुम्हाला माहित असेल मध्यंतरी सर्वोच्च न्यायालयाने काय केलं होतं, इलेक्शन कमिशन बद्दल एका केसमध्ये खूप महत्वाचा निर्णय दिला होता की हे जे काही इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे त्याच्यामधले जे काही चीफ इलेक्शन कमिशनर किंवा इलेक्शन कमिशन असतं त्यांच्यासाठी एखादी निवड समिती असावी आणि त्या निवड समितीमध्ये पंतप्रधान असावेत, लोकसभेचे विरोधी पक्षनेते असावेत आणि सरन्यायाधीश असावेत, असं मध्यंतरी काय केलं होतं, सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला होता. इथे आहे तो निकाल उजव्या हाताला, कुठे इथे आहे बघा, ठीक आहे, या सेक्शनमध्ये आहे. सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला होता, कधी? मार्च दोन हजार तेवीस ला हा निकाल दिला होता, दोन मार्च दोन हजार तेवीस ला काय निकाल दिला होता, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियामध्ये जे काही मुख्य निवडणूक आयुक्त किंवा आयुक्त आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आपण एक निवड समिती ठरवायला पाहिजे. कुठली निवड समिती? पंतप्रधान, लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आणि सरन्यायाधीश अशी ही निवड समिती त्यांनी सांगितलेली होती. लक्षात ठेवा. का बरं? तुम्ही विचार करा, जर आयोग तुम्हाला प्रश्न विचारते इलेक्शन कमिशन राजकीय काय भोवऱ्यामध्ये अडकता जाऊ शकतो का, निपक्षपातीपणावरती शंका निर्माण होऊ शकते का, लक्षात ठेवा भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला स्वतःलाच तसं वाटलं म्हणून तर ते काय करायला गेले, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियासाठी एक नियुक्तीची साठीची किंवा सिलेक्शनची समिती सांगायला गेले. लक्षात ठेवा. कळतंय हे कधी घडलेलं आहे? मार्च दोन हजार तेवीस मध्ये हे सगळं घडलेलं आहे. या खटल्याला काय म्हणतात? अनुप बरनवाल खटला म्हणतात. आपल्या कोर पॉलिटीच्या नोट्समध्ये हे असेल, अनुप बरनवाल खटला दोन हजार तेवीसचा, लिहून ठेवा तिथे, अनुप बरनवाल खटला दोन हजार तेवीसचा. या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं? सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियामधले जे काही मुख्य निवडणूक आयुक्त किंवा निवडणूक आयुक्त आहेत त्यांच्यासाठी एक सिलेक्शन कमिटी असावी, त्याच्यामध्ये कोण? पंतप्रधान, लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि स्वतः सरन्यायाधीश असावेत वगैरे वगैरे, अशा प्रकारची गोष्ट त्यांनी सांगितलेली होती. कुणी? सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालयाने हे सांगितल्यानंतर ऑब्व्हियसली मोदी सरकारला काय वाटलं असेल, अरे कुछ तो गडबड आहे, ठीक आहे, सरन्यायाधीश स्वतः येऊन याच्यामध्ये बसणार, लोकसभेचे विरोधी पक्षनेते याच्यामध्ये येणार, तर हे काहीतरी काय आहे, गडबड आहे, आपणच काय करायला पाहिजे, याच्याबद्दल कायदा करून निर्णय घेतला पाहिजे. का? सर्वोच्च न्यायालयाने तसं सांगितलं होतं की जोपर्यंत संसद कायदा करत नाही तोपर्यंत ही अरेंजमेंट असेल, असं या सर्वोच्च न्यायालयाच्या बेंचनी ऑलरेडी सांगितलं होतं. कशामध्ये? अनुप बरनवाल खटल्यामध्ये. या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये तिथं जी दिली नाहीये ती अजून एक गोष्ट लिहून ठेवा. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये अजून एक गोष्ट सांगण्यात आली होती की तुम्ही काय करा, चीफ इलेक्शन कमिशनरला जसं तुम्ही रिमूव्ह करता तसंच तुम्ही इतर इलेक्शन कमिशनर्सला रिमूव्ह करा असं पण सांगितलं होतं. Same removal for election commissioners असं त्याच्यामध्ये लिहून ठेवा. Same removal for election commissioners किंवा अदर इलेक्शन कमिशनर्स हे त्याच्यामध्ये लिहून ठेवा. म्हणजेच काय, स्वतः सर्वोच्च न्यायालयाला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या एक प्रकारे काय म्हणूया आपण निपक्षपातीपणाबद्दल किंवा त्याच्या फंक्शनबद्दल काहीतरी गडबड वाटत होती आणि म्हणून त्यांनी एकतर काय नियुक्ती समिती म्हणा किंवा सिलेक्शन कमिटी सांगितली म्हणा आणि काय सांगितलं की इतर मुख सॉरी इतर निवडणूक आयुक्तांना सुद्धा काढण्यासाठी तुम्ही कुठली प्रोसिजर वापरा, चीफ इलेक्शन कमिशनर वाली प्रोसिजर वापरा असं या काय केलं होतं न्यायालयाने निकाल दिलेला होता. मग याला रिस्पॉन्स म्हणून याला रिस्पॉन्स म्हणून काय केलं असणार आहे मोदी गव्हर्नमेंटनी, त्यांनी असं ठरवलं असणार आहे की आपणच काय करूया, संसदेमध्ये एखादा कायदा पारित करूया. आणि मग तसा कायदा त्यांनी पारित केला का? येस केला. तो कायदा कधीचा आहे मग दोन हजार तेवीसचाच तो कायदा आहे. या कायद्याने काय केलं तर या कायद्याने जो काही एकोणीसशे एक्क्याण्णवचा जो जुना कायदा आहे, ठीक आहे, त्याच्यानुसार ज्या काही गोष्टी ठरवल्या जात होत्या त्या कायद्याला उडवून टाकलेला आहे, लक्षात ठेवा. त्या कायद्याच्या ऐवजी आता आपल्याकडे दोन हजार तेवीसचा कायदा आलेला आहे. या कायद्याला संमती कधी मिळाली मग अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला संमती मिळालेली आहे आणि हा कायदा दोन जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू झालेला आहे. ठीक आहे, दोन जानेवारी दोन हजार चोवीस पासून हा कायदा लागू झालाय. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला या कायद्याला मान्यता मिळालेली आहे. मग या कायद्याने काय केलं, जे काही सर्वोच्च न्यायालयाने करण्याचा प्रयत्न केला होता त्याला खोडून काढलेला आहे, लक्षात ठेवा. खोडून काढले म्हणजे काय, त्यांनी काय केलं होतं सर्वोच्च न्यायालयाने विरोधी पक्षनेता, प्राईम मिनिस्टर आणि सरन्यायाधीश असं काय सांगितलं होतं, एक प्रकारे निवड समिती सांगितली होती. या कायद्याने काय निवड समिती सांगितली बघा, नवीन कायद्यानुसार एक निवड समिती सांगण्यात आली. त्याच्यामध्ये निवड समितीचे अध्यक्ष आता कोण असतील, पंतप्रधान असतील, ठीक आहे. त्याच्यानंतर काय, पंतप्रधानांद्वारे नामनिर्देशित केलेले केंद्रीय मंत्री सोबत असतील आणि काय विरोधी पक्षनेता, लोकसभेचा विरोधी पक्षनेता किंवा जर विरोधी पक्षनेता नसेल तर तर काय सिंगल लार्जेस्ट पार्टीवाला व्यक्ती. हे तर आता आपल्याला सगळीकडे माहिती कळते का बघा. या कायद्यानुसार काय सांगण्यात आलं आता दोन हजार तेवीसच्या कायद्यानुसार की इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया मधल्या मुख्य निवडणूक आयुक्त किंवा निवडणूक आयुक्तांना सिलेक्ट करण्यासाठी कमिटी असेल, त्याचे अध्यक्ष पंतप्रधान असतील, दुसरं कोण असेल दोन सदस्य तर पंतप्रधानांद्वारे नामनिर्देशित केलेले केंद्रीय मंत्री असतील आणि काय विरोधी पक्ष काय म्हणजे आपण पक्षनेता लोकसभा असतील, leader of opposition in Lok Sabha असतील असं सांगितलेलं आहे. आणि जर leader of opposition Lok Sabha रिक्त असेल तर किंवा रिक्त असेल तर म्हणण्यापेक्षा नसतील तर जी कुठली सिंगल लार्जेस्ट पार्टी आहे विरोधी पक्षामधली त्याचा व्यक्ती किंवा त्याचा नेता काय असेल या कमिटीमध्ये येणार आहे असं या कायद्याने सांगितलं. हे कुठे सांगितलं, या कायद्याच्या सेक्शन सेव्हन मध्ये सांगितलं. आता पुन्हा एकदा अशा प्रकारचे ऍडव्हान्टेज आपल्याला आपल्या बॅचमध्ये उचलायचे आहेत.
ठीक आहे, तुम्ही बऱ्याचशा काही गोष्टी करतच असाल, असं पण अभ्यास करतच असाल, पण आपल्याला सेक्शन सेवन माहिती असला पाहिजे. सेक्शन सेवन मध्ये काय सांगितलेलं आहे की काय निवड समिती सांगितलेली आहे. कशाबद्दलची? या इलेक्शन कमिशनर्स आणि मुख्य निवडणूक आयुक्त यांच्याबद्दलची निवड समिती. कळतंय? आता बघा लक्षात येते का बघा. यांनी काय सांगितलं होतं? पंतप्रधान, नंतर काय लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि सरन्यायाधीश. जर आत्ताचा विचार केला तर पंतप्रधान एकटे पडतील आणि लोकसभा विरोधी पक्षनेते आणि सरन्यायाधीश एक प्रकारे काय करतील, त्यांना चॅलेंज करू शकतील, अशी कंडिशन निर्माण झाली असती. यापेक्षा आता त्यांनी अरेंजमेंट काय केले, पंतप्रधान आणि त्यांच्याद्वारे नामनिर्देशित केलेले केंद्रीय मंत्री आणि विरोधी पक्ष नेता लोकसभा अशी अरेंजमेंट या कायद्यामध्ये सांगितलेली आहे. आता काही जण म्हणतील की नाही सरन्यायाधीश असते तरी चाललं असतं, कारण का सरन्यायाधीशांनी मोदीजींना काय केलं, गणपतीच्या आरतीसाठी बोलवलं. ठीक आहे, त्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता कसं नाही पाहत, इंटरव्ह्यू वाले जे तयारी करणारे लोक आहेत त्यांनी त्याचं एक काहीतरी कॉन्क्रीट मत तयार करून ठेवा. त्याच्याबद्दल आता आपण नंतर बोलू. काय म्हणतोय बघा, सेक्शन सेवन आपण म्हणतोय, याच्यामध्ये निवड समिती सांगितली. आता एक लक्षात घ्या, या निवडणूक सॉरी या निवड समितीने काय करायचंय, नाव द्यायचं आहे आणि अल्टिमेटली नियुक्ती काय केली जाणार आहे, ऑब्व्हियसली नियुक्ती शेवटी कोणाकडून होते, राष्ट्रपतीकडूनच होत असते. लक्षात ठेवा, अपॉइंटमेंट कोणाकडून होत असते, राष्ट्रपतीकडूनच होत असते. सिलेक्शन करणारी समिती किंवा कमिटी येत असते, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर या कायद्यामध्ये एक सर्च कमिटी पण सांगितली आहे का? येस, सर्च कमिटी सुद्धा सांगितलेली आहे. ठीक आहे, सर्च कमिटी पण सांगितली आहे. म्हणजे सर्च कमिटी काय बघा, ही सर्च कमिटी काय करेल, या निवड समितीला किंवा सिलेक्शन कमिटीला पाच नावं सुचवेल किंवा पाच नावं सुचवण्यासाठी असेल. पण सर्च कमिटीने सुचवलेली पाच नावं याच्यातूनच आपण इलेक्शन कमिशनर किंवा चीफ इलेक्शन कमिशनर घ्यावेत असं काही आहे का? अजिबात नाही. निवड समितीला वाटेल त्या लोकांना इलेक्शन कमिशन ऑफ इंडियामध्ये नियुक्त करता येईल. सर्च कमिटीला काय करायचे, नावं सुचवायचे, तीच नावं घ्यावीत असं काही बंधन सांगितलेलं नाही. कळते का बघा. मग त्या सर्च कमिटीमध्ये कोण आहे, तर या सर्च कमिटीचे अध्यक्ष जे आहेत ते कायदा आणि न्यायमंत्री आहेत आणि काय भारत सरकारच्या सचिव दर्जाच्या खाली नसलेले इतर दोन सदस्य आहेत. लक्षात ठेवा, सर्च कमिटीमध्ये कोण आहेत, अध्यक्ष कोण आहेत, कायदा आणि न्यायमंत्री, भारताचे कायदा आणि न्यायमंत्री आहेत आणि सोबत कोण आहेत, तर भारत सरकारचे सचिव दर्जाच्या खाली नसलेले इतर दोन सदस्य आहेत, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, महत्वाची का मग सर्च कमिटी? येस, महत्वाची. विचारली जाऊ शकते का? विचारली जाणार आहे. सिलेक्शन कमिटी तर विचारली जाईल, सर्च कमिटी सुद्धा विचारली जाऊ शकते. अध्यक्ष कोण आहेत? कायदा आणि न्यायमंत्री आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, काही ठिकाणी कॅबिनेट सचिव वगैरे असं दिलेलं होतं, पण माझ्या माहितीप्रमाणे कायद्याचं जर ऍक्च्युली बेअर ऍक्ट ओपन करून पाहिला तर त्याच्यामध्ये कायदा आणि न्यायमंत्रीच देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, काय म्हणतो बघा आपण, सेक्शन सेवन मध्ये काय केलंय, सिलेक्शन कमिटी सांगितलेली आहे आणि सेक्शन सिक्स मध्ये सर्च कमिटी सांगितली आहे वगैरे. ठीक आहे, सेक्शन सेवन तरी आपल्याला पाठ करायचं, बाकीचे सेक्शन पाठ नाही केले तरी चालतील. सर्च कमिटीमध्ये कोण? अध्यक्ष, कायदा न्यायमंत्री न्यायमंत्री आणि काय दोन सचिव दर्जाचे अधिकारी आपण म्हणतोय. त्याच्यानंतर काय, निवडणूक आयोगाची पात्रता या कायद्यामध्ये सांगण्यात आली आहे का? येस, सांगितण्यात आलेली आहे.
भारताच्या संविधानाने निवडणूक आयुक्तांची पात्रता सांगितलेली नाही, ही मर्यादा आपण पाहिली होती. आता या कायद्यामध्ये मात्र निवडणूक आयोगांची पात्रता म्हणून काहीतरी सांगितलंय. काय पात्रता आहे? ती इंटिग्रिटी असणारी व्यक्ती असावी. दुसरं काय, त्यांना निवडणुकीचं व्यवस्थापन आणि आचरण याबद्दलचं ज्ञान किंवा अनुभव असावा, म्हणजे knowledge and experience in conducting election असावं. आणि काय, ते सरकारचे सचिव किंवा त्या दर्जाचे व्यक्ती असावे असं म्हणलं. आता काय फार विशेष पात्रता दिली आहे का? अजिबात नाही. अशाच प्रकारच्या लोकांना आपण आधी पण घेत होतो. आता फक्त काय केलं, उगी मोठे मोठे शब्द देऊन टाकले. कुठले? इंटिग्रिटी, एक्सपिरियन्स आणि काय सेक्रेटरी किंवा त्यावरचे अधिकारी किंवा त्या दर्जाचे अधिकारी वगैरे वगैरे. ठीक आहे, कळते का बघा. निवडणूक आयोगाची पात्रता दिली आहे का कायद्यामध्ये? दिली आहे. इंटिग्रिटीवाले व्यक्ती, एक्सपिरियन्स असणारे व्यक्ती आणि काय सेक्रेटरी, सचिव किंवा त्या दर्जाचे व्यक्ती असं या निवडणूक आयोगाच्या पात्रतेबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. कार्यकाल किती? पुन्हा तोच सहा वर्ष किंवा पासष्ट वर्ष. पुनर्नियुक्ती करता येईल का? पुनर्नियुक्ती करता येणार नाही म्हणलं. जर समजा एखादा election commissioner chief election commissioner म्हणून पुढे नियुक्त झाला तर त्याचा कार्यकाल एकूण सहा वर्षापेक्षा जास्त नाही. व्हेरी इम्पॉर्टंट, याला मात्र आता तीन चार स्टार करून ठेवा. ही महत्वाची गोष्ट आपल्यासाठी, काहीतरी नवीन गोष्ट आहे असं म्हणा. काय म्हणते बघा, एखाद्या इलेक्शन कमिशनरची चीफ इलेक्शन कमिशनर म्हणून पुढे नियुक्ती झाली तर त्याचा इलेक्शन कमिशनर आणि चीफ इलेक्शन कमिशनर म्हणून जो काही एकूण कार्यकाल आहे तो सहा वर्षापेक्षा जास्त असणार नाही. ठीक आहे, हे कार्यकाल वगैरे कशामध्ये दिले? सेक्शन नऊ मध्ये दिले. पाठ केलं तर करा, नाहीतर राहू द्या. पण हे काय करायचंय, सेक्शन सेव्हन मात्र आपण धरून ठेवलेलं आहे. परत पुढे जाऊया, काय म्हणते बघा, पगार, निवृत्ती वेतन, सेवा शर्ती सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांप्रमाणे असतील असं म्हणलेलं आहे. हे तर आधी पण होतं का? होतं. आता काय कायद्यामध्ये स्पेसिफिकली आपण परत एकदा ते मेन्शन केलेलं आहे. एकोणीशे एक्क्याण्णवच्या वगैरे हा जो जुना हे होता ना, आपण म्हणतो ना कायदा, तर याच्यामध्ये ते मेन्शन असेल का? आधी पण तसंच काहीतरी असेल, आता पण त्यांनी स्पेसिफिकली तसं मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पदावरून काढण्याबद्दल काय म्हणलं बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे पदावरून काढणे कुणाला? मुख्य नियुक्ती सॉरी मुख्य निवडणूक आयुक्ताला. आणि जर इतर निवडणूक सॉरी इतर निवडणूक आयुक्तांचा विचार केला तर सीईसीच्या शिफारसीनुसारच काढणे असं म्हणलेलं आहे. म्हणजेच काय की फार विशेष काय, फार विशेष काय म्हणण्यापेक्षा बदल काही केलेला दिसत नाही. काय म्हणताय, चीफ इलेक्शन कमिशनरला काय काढायचं, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे काढायचंय आणि इलेक्शन कमिशनरला काढण्यासाठी मात्र चीफ इलेक्शन कमिशनरच्या शिफारसीनुसार काढायचंय असं काही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सेक्शन अठरा मध्ये काय सांगितलं, मेजॉरिटीने निर्णय घ्यायचा असं स्पष्ट सांगितलेलं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला सेक्शन सेव्हन आणि सेक्शन एटीन लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आपण काय करूया, सेक्शन सेव्हन आणि सेक्शन एटीन. जर त्यांनी विचारलं की दोन हजार तेवीसच्या कायद्यानुसार मेजॉरिटीने निर्णय घेणं हे कुठल्या कलमामध्ये किंवा सेक्शनमध्ये सांगितलंय, तर सेक्शन एटीन सेक्शन एटीन लक्षात ठेवा.
ठीक आहे, सेक्शन एटीन मध्ये मेजॉरिटी निर्णय. मग हे आधी पण असंच होतं का? आधी पण असंच होतं की समानातील प्रथम होता. ठीक आहे, मेजॉरिटीने निर्णय घेता यावा म्हणून तरी सदस्य आयोग केला होता. ठीक आहे, मुख्य निवडणूक आयुक्त इतर निवडणूक आयुक्तांच्या निर्णयांची पायमल्ली करू शकत नाही. सगळे एकमेकांशी काय निगडीत असणारी ही वाक्य आहेत, तेच तुम्हाला इथं दिलेलं दिसतंय. तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय, अनुप बरनवाल खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काहीतरी सांगितलं होतं, याला रिॲक्शन म्हणून काय करण्यात आलं, मोदी गव्हर्नमेंट तर्फे चक्क मग काय संसदेमध्ये कायदाच पारित करण्यात आला आणि काय सरन्यायाधीशांना त्याच्यातून आपण बाजूला केलं आणि कोणाला घेतलं, प्राईम मिनिस्टरनी नॉमिनेट केलेला एखादा केंद्रीय मंत्री सोबत घेतला. लीडर ऑफ ऑपोजिशन तर आधीपासूनच होता. ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाने पण सांगितलं होतं आणि या कायद्याने पण ते सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. फक्त काय मग आता इथं लीडर ऑफ ऑपोजिशन नसेल तर काय मग सिंगल लार्जेस्ट पार्टीवाली व्यक्ती पण चालेल. आणि समजा निवड समितीमध्ये जागा रिक्त आहे वगैरे म्हणून आपण ते काय ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची नियुक्तीच केली नाही वगैरे असं चालेल का? नाही, जागा रिक्त असली निवड समितीमधली तरी सुद्धा चालते वगैरे वगैरे. हे तर सगळीकडे असतं, आता त्यात काही फार विशेष नाही. काय काय लक्षात ठेवायचंय, कोण नवीन इलेक्शन कमिशनर आहेत, ठीक आहे, कायदा दोन हजार तेवीसचा आहे, त्याला संमती कधी अठ्ठावीस डिसेंबरला मिळाल्या, लागू कधीपासून झाला, दोन जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू झाला. सेक्शन किती आहे निवड समितीचा, सात आहे. निवड समितीमध्ये कोण आहे, सर्च कमिटीमध्ये कोण आहे, कायदा आणि न्यायमंत्री अध्यक्ष आहेत सर्च कमिटीचे, हे सगळं लक्षात ठेवायचं आहे. महत्वाची गोष्ट काय तर रिमूव्हल अजूनही तसंच आहे, काही वेगळं नाहीये. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणेच वेतन भत्ते ते पण तसंच आहे, त्याच्यामध्ये पण काही फार वेगळं नाहीये. आणि काय म्हणलं, एक महत्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची म्हणजे काय, जर एखाद्या इलेक्शन कमिशनरची चीफ इलेक्शन कमिशनर म्हणून नियुक्ती केली तर कार्यकाल काय असणार आहे, सहा वर्षापेक्षा जास्त असणार नाही. म्हणजेच काय, असंच कुठेतरी आधी बघितलं असेल का लोकपालमध्ये वगैरे जर बघितलं असेल तर लक्षात ठेवा. जिथे कुठे आता अशा गोष्टी येतील त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करायचा असतो. जिथे जिथे अशी वाक्य मिळतील, कुठली वाक्य ही जर आधीचा व्यक्ती काय म्हणूया आपण निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त झाला तर त्याचा एकूण कार्यकाल सहा वर्षापेक्षा जास्त नाही, असं जर कुठं वाक्य परत तुम्हाला पाहायला मिळालं तर सगळी लोक एकत्र आणून ठेवायची असतात. त्याच्यानंतर या आधी पण या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियामध्ये रिफॉर्म करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, हे तुम्हाला होमवर्कमध्ये पाठ करायचं आहे. कोणतं, या आधी करण्यात आलेले प्रयत्न. मग त्याच्यामध्ये तुम्हाला दिनेश गोस्वामी समितीचे प्रयत्न दिसतील किंवा शिफारसी दिसतील की त्यांनी पण असं सुचवलं होतं की काहीतरी वेगळी अरेंजमेंट असावी वगैरे वगैरे, तर ते तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. याच्यावरती प्रश्न येणार का, होमवर्क जरी असला तर येस, याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो.